नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. आपण आज तयार तुमचा ब्लाऊज झालेला आहे तो जर बिघडला तर तो दुरुस्त कसा करायचा ते बघूयात. तर आपले जे कटिंग आहेत आपल्या चॅनलवरचे त्या पद्धतीनं जर तुम्ही ब्लाऊज कट केला तर तुमचा ब्लाऊज कधीही बिघडणार नाही. पण जर तुमचा ब्लाऊज कट केलेला आहे, तयार केलेला आहे, त्याच्यानंतर तुम्ही ब्लाऊज ज्यावेळेस अंगामध्ये घालता त्यावेळेस तुमच्या लक्षात येतं की ब्लाऊज आपला खूप सारा बिघडलेला आहे. तो बिघडलेला ब्लाऊज दुरुस्त कसा करायचा मी तुम्हाला इथं सविस्तर सांगणार आहे आणि ते ब्लाऊज दुरुस्त करू म्हणजे दुरुस्त करायलाही सांगणार आहे. त्याचबरोबर ब्लाऊजमध्ये चुका होऊ नये म्हणजे आपल्यावरती वेळच येऊ नये की आपण ब्लाऊज दुरुस्त करू, त्यासाठीही काय करायचं त्याही टिप सांगणार आहे. अशा काही जेणेकरून तुम्हाला अशा टिप आहेत की तुम्हाला आठ ते दहा टिप आहेत त्या जर तुम्ही फॉलो केल्या तर तुमचा ब्लाऊज कधीही बिघडणार नाही, म्हणजे आपल्याला नंतर तो दुरुस्त करण्याची गरजच पडणार नाही. चला तर आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा, आपला हा जो ब्लाऊज आहे तो तयार झालेला आहे, परफेक्ट ब्लाऊज तयार झालेला आहे. तुम्ही बघू शकता बाहीचे आकार आपले बाहीचे आकार बरोबर आहेत, आपली कटोरी बरोबर आहे, आपली योगपट्टी आहे ती बरोबर आहे, पायपिंग बरोबर आहे, समोरचा गळा बरोबर आहे. आपला ब्लाऊज एकदम प्रॉपर असा तयार झालेला आहे. फिटिंग ही आपली एकदम सरळ आलेली आहे, कुठेही काहीही झालेलं नाही. तर आपला ब्लाऊज बघू शकता तुम्ही, फिटिंगची लाईन क्लिअर आहे आपली दोन्ही साईडची, समोरचा गळा आपला बरोबर आकार आलेला आहे, त्याचबरोबर आपली कटोरी व्यवस्थित आलेली आहे, क्रॉसपट्टी व्यवस्थित आहे, बाहीचे आकार बरोबर आहेत. तर तुमचा जर ब्लाऊज चुकलेला असेल त्यावेळेस काय करायचं, हा ब्लाऊज चुकलेला नाही, आपला परफेक्ट ब्लाऊज आहे आपला. ज्यावेळेस तुमच्या ब्लाऊजमध्ये चुका होतील तो दुरुस्त करायचा आहे आपल्याला. ब्लाऊज तर घालायचा असतो, साडीवरचा ब्लाऊज असतो आपला किंवा कसाही ब्लाऊज असेल तो ब्लाऊज आपल्याला न टाकता दुरुस्त करून तो ब्लाऊज आपल्याला यूज करू शकतो आपण. सुरुवातीला आपण एक एक पॉईंट बघूयात. तर तुमचा ब्लाऊजचा जर शोल्डर उतरत असेल, एक एक पॉईंटपासून मी तुम्हाला पूर्ण दहा टिप सांगणार आहे. सुरुवातीला जर तुमचं ब्लाऊजचं शोल्डर खांद्यावर न बसता खाली उतरलेलं असेल त्यावेळेस तुम्हाला काय करायचं आहे, इथं आता आपला ब्लाऊज तर पूर्ण तयार झालेला आहे. तुम्ही म्हणताल शोल्डर जर आपण इथं खाली आला असेल त्यावेळेस तुम्ही काय करायचं आहे, तर शोल्डर खाली उतरत असेल तर आपली सुरुवातीला तुम्ही बघायचं आहे ब्लाऊज आपला काखेमध्ये ढिल्ला नाही का, कमरेमध्ये ढिल्ला नाही का. तर ब्लाऊज आपला ढिल्ला जर असेल त्यावेळेसही आपलं शोल्डर उतरू शकतं. ब्लाऊज खांद्यावरून खाली येतो म्हणजे खांद्यावरून खाली घसरल्यासारखा होतो. कधी तर काखेमध्ये जर ब्लाऊज ढिल्ला असेल किंवा कमरेमध्ये, एखाद्या वेळेस कमरेमध्ये फिट असतो पण इथं काखेमध्ये ढिल्ला पडतो, इथं ढिल्लं पडल्यामुळे हे जे आहे ते असं खाली उतरतं आपलं काखेतून, ती एक टीप आहे. त्यामुळे तुम्ही सुरुवातीला शोल्डर उतरत असेल तर तुमचा ब्लाऊज काखेमध्ये फिट ढिल्ला आहे का किंवा कमरेमध्ये ढिल्ला आहे का बघा. कमरेमध्ये ढिल्ला नसेल, इथं ढिल्ला असेल तर इथं तुम्ही व्यवस्थित असं मार्किंग करा आणि तो ब्लाऊज व्यवस्थित फिट करून घ्या. हे एक पहिलं कारण आहे आपलं शोल्डर डाऊन होण्याचं.
त्याच्यानंतर तो ब्लाऊज तुम्ही फिट करा, नंतर घाला तर तुम्हाला व्यवस्थित आला तर तो आपला प्रॉब्लेम सॉल्व्ह झाला. त्याच्याही नंतर तुम्ही ब्लाऊज फिट केलेला आहे, कमरेमध्ये बरोबर आहे, काखेमध्ये बरोबर आहे, तरीही तुमचं शोल्डर उतरत असेल त्यावेळेस तुम्ही काय करायचं आहे, इथं जे शोल्डर आपण जॉईंट केलेलं आहे तर इथं शोल्डर जॉईंट केलेलं आहे, तिथं आपण आता इथं अशा पद्धतीनं शोल्डर जॉईंट केलेलं आहे. बघू शकता हे शोल्डर आपण असं सरळमध्ये जॉईंट केलेलं आहे. तर आपलं हे सरळ शोल्डर जॉईंट केलेलं आहे तरीही आपलं इथं शोल्डर उतरलेलं वगैरे नाही. ज्यावेळेस तुम्हाला तसा प्रॉब्लेम येत असेल, शोल्डर खाली आलेले असेल, त्यावेळेस तुम्ही काय करायचं आहे, क्रॉसमध्ये मार्किंग करायचं आहे. तुम्हाला इथं असं इथं जास्त घ्यायचं म्हणजे अर्धा इंच घ्या आणि इकडं जे आहे ते आपल्याला असं क्रॉसमध्ये ह्या पॉईंटकडे यायचं आहे. असं फक्त इथपर्यंतच घ्यायचं आहे, कडेपर्यंत नाही घेतलं तरी चालतं. म्हणजे तुम्हाला इथं चुनीही पडणार नाही आपण फिटिंग केल्यानंतर आणि तो तुम्हाला प्रॉब्लेमही येणार नाही. शोल्डर डाऊन झाल्यानंतर क्रॉसमध्ये शिलाई कशी मारायची त्या व्हिडिओची लिंक तुम्हाला मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईन, तिथं जाऊन तो व्हिडिओ बघा, तुम्हाला म्हणजे तो प्रॉपर असा लक्षात येईल. हे आपण असं क्रॉस घ्यायचं आहे तरी आणि इथं असं फिट केलं दोन्ही साईडला अर्धा अर्धा इंच तर तुमचं शोल्डर डाऊन झालेलं आहे ते प्रॉपर जाणार आहे, कधीही शोल्डर उतरणार नाही. आणि ज्यावेळेस तुमचं शोल्डर डाऊन होत असेल त्यावेळेस अशी क्रॉस शिलाई करायची आहे. इकडं अर्धा इंच घ्यायचं, इकडं पाव इंच घ्यायचं आहे, त्यामुळे तुमचं शोल्डर डाऊन होणार नाही. ही आपली दुसरी टीप आहे. आता आपण तिसरी टीप बघूया. तिसऱ्या टीपमध्ये काय होतं, तुमचा ब्लाऊज जो आहे तो समोरचा गळा खूप मोठा झालेला असतो. आपला हा जो गळा आहे तो खूप समोर मोठा झालेला असतो. हे आपलं असं छातीवरती आलेलं असतं, म्हणजे आपली छाती अर्धी उघडी उघडी पडलेली असते. त्यावेळेस तुम्ही काय करायचं, बऱ्याच ताईंचं ब्लाऊज घातल्यानंतर असं वरती जे आहे ते छातीच्या वरती न बसता हे छातीच्या असं खाली येतं आणि ते बरोबर दिसत नाही. त्यामुळं आपण तसं जर झालं असेल त्यावेळेस काय करायचं आहे, तुम्हाला तसं पण झालं असेल तर मग इथं तुम्ही थोडंसं फिट करून घ्या वरती अर्धा अर्धा इंच इकडल्या इकडल्या साईडला. मी आता जसं दाखवलं आहे तसं समोरचा गळा मोठा झाला असेल तरी पण तुम्ही वरती अर्धा अर्धा इंच करून घ्या. जर तुम्हाला उंची कमी पडत असेल वरती टाचल्यानंतर ते टाचू नका. त्यावेळेस तुम्ही काय करायचं आहे, ही कटोरी जॉईंट केलेली आहे आपली इथं, बरोबर, इथं इथं कटोरी जॉईंट केलेली आहे, कटोरी जॉईंट केलेली आहे. इथं आपल्याला हे असं आतमध्ये धरायचं आहे, आतल्या बाजूने हे असं हे असं आणि इथं अर्धा इंच घेऊन बरोबर गोल मार्किंग करत आपल्याला इथपर्यंत कडेपर्यंत शिलाई करत यायची आहे. इकडं अर्धा इंच घ्यायचं, कमी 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 एकदम कमी त्या शिलाईवरतीच शिलाई येऊ द्यायची. हा राऊंड जो आहे आपला गोल आतल्या बाजूने इथून इथं आपल्याला असं धरायचं आहे. हे आपलं मार्जिन जे आहे ते अर्धा इंच असं धरायचं एक्स्ट्रा. शिलाई करत करत गोल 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 येते येत आपल्याला ह्या शिलाईपर्यंत यायचं. म्हणजे इथं अर्धा इंच घ्यायचं, पाव इंच पाव इंच कमी कमी एक लाईन दोन लाईन इथं लास्टला ह्या शिलाईवरती यायचं आहे. म्हणजे इथं आपल्याला आकार आपला पसरलेला गळा जो आहे तो कमी होईल. दोन्ही साईडला करून घ्या. त्याच्यानंतर आपल्याला जास्तच मोठ तिथं आपला अर्धा इंच गेल्यामुळं आपलं कमी होतं.
जर तुमचं जास्तच मोठं झालेला आहे गळा, तुमचा खाली उतरलेला आहे, खूप सारा जास्त झालेला आहे, त्यावेळेस तुम्ही इथं थोडं थोडं शिलाई करा दोन्ही साईडला. त्याच्यानंतर आपल्याला हुकलूक पट्टी उकलावी लागेल, त्याशिवाय पर्याय राहणार नाही आपल्याकडं. हुकलूक पट्टी उकलायची दोन्ही, थोडी थोडी इथपर्यंत उकलायची. हुकलूक पट्टी उकलल्यानंतर आपल्याला इथं अर्धा इंच घ्यायचं, इकडल्या साईडला अर्धा इंच घ्यायचं आणि क्रॉस मार्किंग करायचं आहे आपल्याला. असं खालीपर्यंत उकलायची नाही आणि खालीपर्यंत आपल्याला घ्यायचंही नाही, दोन्ही साईडला इथपर्यंतच आपल्याला अर्धा अर्धा इंच, दोन अडीच इंचापर्यंतच, एक ते दीड इंच, दोन इंचापर्यंतच घेतलं तरी चालेल. हे असं क्रॉस मार्किंग करायचं आहे, हे क्रॉस कट करायचं आणि मग आपल्याला आणखीन पट्टी लावून घ्यायची आहे. आपल्याला अंतर कुठलं कमी करायचं आहे, इथं आपला ब्लाऊज बरोबर आहे, फक्त आपला काय झालेला आहे, समोरचा गळा मोठा झालेला आहे, त्यामुळं आपण इथला अर्धा इंच कमी करायचं, हे कट करायचं आहे. हुकलूक पट्टी उकलून दोन्ही साईडचं आणि कट करायचं आहे आणि त्याच्यानंतर आपल्याला हुकलूक पट्टी जोडून वरती पायपिंगची पट्टी आपल्याला लावायचं आहे, एक्स्ट्राचं नंतर कट करायचं आहे. म्हणजे काय होणार, इथं अर्धा इंच आपलं कमी झालं, इथं अर्धा इंच कमी झालं, त्यामुळं तुमचा समोरचा गळा मो मोठा जो झालेला आहे तो तुमचा इथं एकदम परफेक्ट असा गळा होणार आहे. तर समोरचा गळा मोठा झाला असल्यास त्यामुळं आपण इथं आणि इथं दोन्ही ठिकाणी ते कमी करू शकता, म्हणजे तुमचा ब्लाऊज आहे तो घालण्यायोग्य होईल. तर इथं आपली पहिली टीप झाली, दुसरी झाली, आता तिसरी झालेली आहे. आता चौथी टीप बघूया. हा ब्लाऊज आहे, ही कटोरी आहे आपली, बरोबर. ही कटोरी आपली एकदम परफेक्ट आहे. जर तुमचं कटोरी एखाद्याचं एखाद्याचं काय असतं, छातीची साईज जास्तीची असते, म्हणून आपण हे नॉर्मली आपण काय करतो, कटोरीचा जो टक्स आहे तो अडीच इंचाचा घेतो, हा जो टक्स आहे तो अडीच इंचाचा घेतो. पण एखाद्या ताईची उंची जास्त आहे, छातीची साईज ही जास्त आहे, त्या ताईंना जर तुम्ही अडीच इंचाचा टक्स घेतला तर टक्स तुमचा छातीच्या खाली येणार, इथं येणार, त्यांची छाती इथं राहणार, टक्स इथं येणार, त्यामुळं तो ब्लाऊज काय होणार तुमचा खाली वगळणार, छातीतून खाली वगळणार. त्यावेळेस तुम्ही त्यांचा अगोदर तो ब्लाऊज कुठे बिघडलेला आहे, त्याचा काय प्रॉब्लेम आहे तो लक्षात घ्यायचा आणि मग दुरुस्त करायचा आहे. सगळीकडे बरोबर आहे, पण तुम्ही उंची जर जास्त असेल, म्हणजे पंधरा ब्लाऊजची तयार उंची आहे आणि साईज जास्त आहे, म्हणजे अठ्ठेचाळीस साईज वगैरे आहे, तर त्यावेळेस तुम्ही टक्स जो आहे तो बरोबर तीन इंचाचा टक्स घ्यायचा आहे. म्हणजे तो तुम त्या त्या ताईंच्या ब्लाऊजचा आपला बरोबर कटोरीचा टक्स त्यांच्या पॉईंटवरती बसेल आणि तो तुमचा ब्लाऊज एकदम परफेक्ट बसेल. उंची जर पंधरा सोळा असेल तर कटोरीचा टक्स जो आहे तो तीन इंचाचा घ्या, म्हणजे तुमचा गळा खाली उतरणार नाही, ओढल्यासारखं होणार नाही, पॉईंटवरती तुमचा टक्स बसेल आणि ब्लाऊज तुमचा परफेक्ट येईल. ही एक टीप झालेली आहे. त्याच्यानंतर क्रॉसपट्टी वरती चढते. बऱ्याच जणींचं काय असतं, छातीच्या वरती क्रॉसपट्टी चढते, ब्लाऊज खूप काचतो खाली. ही पट्टी आहे आपली बरोबर इथं, ही आपली छाती आहे, ही कटोरी बसली, त्याच्या खाली आपली एक पट्टी बसली की ब्लाऊज परफेक्ट बसतो. पण बऱ्याच जणींचं काय होतं, ही वरती चढतं असं, ही कटोरी आहे ती छातीवरती येते, ही वरती ही कटोरी इथं जाते, ही योगपट्टी इथं येते, हे असं होतं. त्यावेळेस तुमचं काय झालेलं असतं, टक्स जास्तीचा झालेला असतो. हा जो टक्स आहे तो जास्तीचा झालेला असतो. मग तुम्ही काय करायचं आहे, त्यावेळेस टक्स उकलायचा आणि टक्स जो आहे तो अडीच अर्धा इंच कमी करायचा. वर वरती जर चढत असेल, छातीवरती योगपट्टी चढत असेल त्यावेळेस अर्धा इंच टक्स कमी करा आणि अर्धा इंच टक्स उकलून नंतर तुम्ही टक्स अर्धा इंच कमी घाला, तर तुमचा तो ब्लाऊज बरोबर येईल होईल. आणि ज्यांचा मी आता सांगितल्याप्रमाणे मगाशी जो पॉईंट होता त्यामध्ये तुम्ही अडीच इंचाचा टक्स घेतला असेल तर वरती तुम्ही अर्धा इंच टक्स वाढवून घ्या कटोरीचा, उंची जास्त असेल त्यावेळेस. आता उंची कमी आहे किंवा जास्त आहे पण योगपट्टी वरी चढत असेल त्यावेळेस अर्धा इंच टक्स जो आहे तो आतल्या बाजूने आपल्याला हा कमी करून घ्यायचा आहे. हा टक्स घेतलेला आहे आपण, आता टक्स आहे तो अर्धा इंच असा कमी करायचा आणि खालच्या बाजूला टक्स क्रॉस घ्यायचा आहे. ज्यावेळेस तुमचा टक्स कमी असेल त्यावेळेस वरती तुम्ही असं क्रॉस मार्किंग करून टक्स घ्यायचा आहे. आणि शिलाई करताना आपल्याला हा कपडा जो आहे तो शिलाईमध्ये न येऊ नये म्हणून आपण हे क्रॉस कटिंग करायचं आहे. योगपट्टीमध्ये तो कपडा अडकू द्यायचा नाही, म्हणजे तुमचं खाली ओढणार नाही कटोरी. तर आता हा झालेला एक पॉईंट आहे आपला, पाचवा पॉईंट झालेला आहे. तर आता सहावा पॉईंट बघूया. तर पायपिंग करताना तुम्ही पायपिंग करताना ही जी पट्टी आहे पायपिंगची, ही पट्टी ओढली गेली पाहिजे. ही पायपिंगची जी पट्टी आहे ती ओढली गेली पाहिजे अशी. तर सुरुवातीला आपण पट्टी लावताना ओढाय थोडीशी ओढायची, ज्यावेळेस आपण पायपिंग करू त्यावेळेस ही पट्टी ओढली ना तर बघा पायपिंग ही बरोबर येते आपली, व्यवस्थित अशी पायपिंग आलेली आहे. पायपिंग ही बरोबर येते, त्याचबरोबर ढिल्ली पडत नाही. असं जर तुम्ही पट्टी ओढून लावली तर इथं टाईटपणा येतो, त्यामुळे ही ब्लाऊज आपला शोल्डरमधून न उतरता एकदम टाईट बसतो गळ्यामध्ये. म्हणून पायपिंग करताना पट्टी ओढून पायपिंग करून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर बऱ्याच जणींचे प्रॉब्लेम असतात. सातवा पॉईंट म्हणजे बऱ्याच जणींचा प्रॉब्लेम असतो ती ही ही जी पट्टी आहे हुकलूक पट्टी कमी जास्त होते. तर हुकलूक पट्टी जर कमी जास्त होत असेल तर ती कमी जास्त कशी होते, कमी जास्त आपण अगोदर ज्यावेळेस ब्लाऊज पायपिंग करायच्या अगोदर आपण ही हुक हुकपट्टी जोडतो, लुकपट्टी जोडतो, त्यावेळेस पायपिंग ज्यावेळेस करतो त्यावेळेस आपण ही दोन्ही पट्टी अशी एकमेकावरती ठेवायची आहे आणि बघायचे आहे. जो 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 पार्ट कमी जास्त झालेला आहे तो आपल्याला इथं कट करायचा आहे मार्किंग करून आणि बरोबर दोन्ही पट्टी करून घ्यायची आहे. म्हणजे तुमचं नंतर तयार झाल्यानंतर हुकलूक पट्टी तुमची कमी जास्त होणार नाही. कधी बघायचं आहे पाय हुकलूक पट्टी जोडायची, पायपिंग करायच्या अगोदर दोन्ही पट्टी एकमेकावरती ठेवायची आणि बघून घ्यायचं आहे. त्यामुळे आपला समोरचा गळाही व्यवस्थित येणार आहे, हुकलूक पट्टी ही आपली बरोबर येणार आहे. हा झालेला आहे आपला सातवा किंवा आठवा पॉईंट. मी पॉईंट मोजलेले नाही आहेत, तर हा आपला झालेला आहे पॉईंट. तर त्याच्यानंतर आता आपल्याला फिटिंगची लाईन क्लिअर का येत नाही? तर एखाद्या वेळेस काय असतं तर फिटिंगची लाईन आपली क्लिअर येत नाही, कारण आपला दंड जरी मोठा असतो किंवा एखाद्याची छातीची साईज जास्त असते, दंड कमी असतात, त्यामुळं पण थोडीशी क्रॉस पट क्रॉस आपली फिटिंगची लाईन येऊ शकते. असं नाही की प्रत्येक वेळेस फिटिंगची लाईन एकदम क्लिअरच यावी आणि सरळच यावी असंही काय नसतं. आता आपलं हे फिटिंगची लाईन सरळ आलेली आहे किंवा म्हणजे आपला ब्लाऊज एकदम बरोबर आहे. एखाद्याचं काय असतं, साईज छातीची जास्त असते, दंड कमी असतात, त्यावेळेस आपल्याला इथं जास्त कपडा लागणार आहे. मग इकडं दंडामध्ये जास्त आणि इथं म्हणजे दंडामध्ये कमी दंड घेर असणार, छाती जास्त असणार, त्यामुळं अशी क्रॉस येणार आहे. त्यावेळेस तुम्ही आतली जी फिटिंग आहे ती क्रॉस पण येऊ शकते, त्यामुळं तोही पॉईंट तुम्ही लक्षात ठेवा. एखाद्याचं काय असतं, दंड मोठे असतात, साईज कमी असते, त्यावेळेस दंडामध्ये तुम्हाला जास्तीचं फिटिंग करावं लागतं आणि आतमध्ये असं तुम्हाला असं फिटिंग करावं लागतं. एखाद्याचं साईज जास्त असते, कमर खूप कमी असते, त्यावेळेस तुम्हाला कमरेमध्ये जास्तीचं फिटिंग करावं लागतं आणि इकडं असं क्रॉस फिटिंग करावं लागतं. भर भरपूर वेळेस हे आपली फिटिंग अशीही असते, म्हणजे इथं जास्त इकडं असं कमी, कारण कमर बारकी आहे, छातीची साईज मोठी आहे. अशा वेळेस तुम्ही तुमच्या ब्लाऊजच्या मापानुसार फिटिंग करा. सरळच लाईन ओढली तर मार्किंग केलं आणि शिलाई केली तर तिथंही तुमचा ब्लाऊज चुकू शकतो. जो आपला मापाला ब्लाऊज आलेला आहे, जो आपला मापाचा ब्लाऊज आहे त्याची पोझिशन काय आहे त्याप्रमाणे तुम्हाला फिटिंग करून घ्यायचं आहे. तर हे फिटिंगचंही झालेलं आहे. ज्यावेळेस तुम्ही ब्लाऊज फिटिंग करचाल त्यावेळेस तुम्ही दोन्ही पार्ट आपल्याला एकमेकावरती ठेवायचा आहे आणि मुंड्याचे भाग जे आहे ते कमी जास्त जो पार्ट झालेला आहे तो कट करायचा आणि नंतरच बाही जोडून घ्यायची आहे. त्याच्यानंतर बाही जोडताना मार्जिन जे आहे ते बरोबर पावच इंच किंवा अर्धा इंच तुम्ही जितकं मार्जिन घेतलेलं आहे तितकं शिलाई मार्जिन घ्यायचं आहे. दोन्ही पूर्ण मार्जिन बरोबर घेतलं पाहिजे. त्याच्यानंतर बाही जोडताना शिलाई मार्जिन घ्यायचं आणि जर खालीवरी होत असेल तर तुम्ही बाहीला परत एकदा थोडीशी इथं अशी शिलाई करून घ्यायची आहे. आता कमी जास्त होत आहे तर अशी शिलाई इथपर्यंतच करायची आणि मग बाहीवरती अशी एक शिलाई करायची आणि मग बाही फिटिंग ब्लाऊज आपण एक मारते एकमेकावरती ठेवून जॉईन करायचं, म्हणजे फिटिंग ही आपली बरोबर येईल. तर तो एक पॉईंट झालेला आहे. आता पुढे समोरच्या भागाचे सगळे पॉईंट झालेले आहेत. आता पाठीमागच्या भागाचं बघूया. तर पाठीमागचाही आपला टक्स जर आपला बरोबर आलेला नसेल, हा जो टक्स आहे तो हा गळ्याच्या खाली टक्स घ्यायचा. मी नेहमी सांगते, हा जो पार्ट आहे आपला किती आहे त्याच्या खाली आपल्याला एक इंच टक्स कमी घालायचा, म्हणजे ह्या गळ्यापेक्षा टक्स जो आहे तो कमी घालायचा. आणि टक्स घालताना इकडं अर्धा इंच, इकडं अर्धा इंच आणि हे असं क्रॉस घ्यायचं आहे टक्स. नेहमी तुम्ही जर सरळच अर्धा इंच घेतलं तर इथं ओढतं, कपडा कमी पडतो आपला इथं, म्हणून अर्धा इंच इथं आणि एकदम क्रॉस अशी शिलाई करायची आहे ह्या टक्सची. आणि टक्स नेहमी जो आहे तो ह्या गळ्याच्या खाली घालायचा. अशा पद्धतीने तुम्ही ब्लाऊज तयार केला तर तुमचा ब्लाऊज बिघडणार नाही. कटिंगचे जे काही प्रॉब्लेम आहे ते कटिंग आपल्या चॅनलवरती पूर्ण अपलोड आहेत. आता हाच कटिंग बिघडू नये त्यासाठी आपण दुसरा एक सेपरेट व्हिडिओ बनवूयात, त्याप्रमाणे तुम्ही कटिंग करा. कटिंग करताना काय काय चुका होतात ते आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये बघूयात. तर तुमचा ब्लाऊज चुकला असेल, काय त्यामध्ये अडचण आली असेल तर अशा पद्धतीनं तुम्ही इथं अडचण दूर करू शकता. तर दुसरे जर काही प्रश्न विचारायचे असतील तर नक्की कमेंटमध्ये विचारा. अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.